नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. बऱ्याच दिवसानंतर आलो आहे असं वाटत आहे मित्रांनो. समाजसेवा आणि समाजाला सुधरवण्याचं काम आजपर्यंत भरपूर झालं. म्हटलं चला आज जरा आरोग्याविषयी पण माहिती द्यावी असं विचार आलेला आहे मनामध्ये. कारण आरोग्य जर व्यवस्थित नसेल तर समाजाला सुधरवून काय अर्थ आहे, बरोबर ना? तर मित्रांनो, पाणी आपल्या आयुष्यात अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपल्या शरीराला सुद्धा पाण्याची फार गरज असते. शरीर हे 70% पाण्याने बनलेलं आहे. फुफ्फुस, लिव्हर, किडनी, हृदय, मेंदू या सगळ्यांना ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम आपल्या शरीरामध्ये पाण्यामुळेच हे काही सगळं काही होतं मित्रांनो. डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत आपल्या शरीराला पाण्याची गरज असते. पाणी कधी, कसं आणि केव्हा प्यायचं आहे, केव्हा प्यायचं नाही याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, पाण्यामुळे वजन वाढते आणि पाण्यामुळे वजनसुद्धा कमी होतं. आणि पाणी अन्न पचनाकरिता आपण जे काही खातो ते सर्व काही पचवण्याकरिता आपल्या शरीराला पाण्याची गरज असते. अन्नाशिवाय माणूस महिना दीड महिना जिवंत राहू शकतो, पण पाण्याशिवाय 4 ते 5 दिवसाहून अधिक काळ माणूस जिवंत राहू शकत नाही, बरोबर ना? तर आपल्याला पाण्याची अत्यंत गरज असते. पाण्याची गरज कशाकरिता? त्वचा ग्लो ठेवण्याकरिता, त्वचेचे रोग आपल्याला आजार होऊ नये याकरिता पाण्याची आपल्याला आवश्यकता असते. पाणी कमी झाल्याने आपली त्वचा जी असते ती ड्राय होत जाते. होठ, हात, पाय फाटायला लागतात, पांढरे पडतात, बरोबर ना? याकरिता आपल्याला पाणी हे अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि पाण्यामुळे बरेचसे आजार आपल्याला होतात, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आरोग्याविषयी जर कुठली माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच माहिती पोहोचवण्याचं काम करेन. हा तर मित्रांनो, पाणी हे आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पाणी लागतं, बरोबर ना? एका दिवसामध्ये माणसाने 10 ते 12 ग्लास पाणी प्यायला पाहिजे. पाणी कशा पद्धतीने प्यायला पाहिजे हे पण आपण आता बघणार आहोत. पण 10 ते 12 ग्लास याचा अर्थ 2 ते 3 लिटर पाणी माणसाने दिवसामध्ये प्यायलाच हवं.
ज्या व्यक्तीमध्ये पाण्याची कमतरता आहे, शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे, त्या व्यक्तीला जर हे लक्षण ओळखायचं असेल, तुम्ही जेव्हा लघवीला जाता त्यावेळेला तुमची लघवी बाथरूमला जाता तेव्हा गडद पिवळ्या रंगाची येत असेल तेव्हा समजून घ्यायचं आहे की तुमच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे. डिहायड्रेशन होत जातं शरीर, म्हणजे घाबरल्यासारखं होणं, चक्कर येणे आहे ना, घाम आल्यानंतर शरीरातलं जे काही क्षार असतं ते निघून जातं. त्याकरिता योग्य प्रमाणामध्ये पाणी पिणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि पाणी कसं प्यायला पाहिजे? आपण जर बाहेर कुठे फिरायला गेलो, खेळून आलो, आता बरेचसे लोक विद्यार्थी मित्रमंडळी जे काय असतात आहेत ना, शेतकरी लोक आहेत, हे जे श्रम काम करतात, बाहेरून येतात आणि आल्यानंतर उभा राहून गटागट गटागट गटागटा गटा पाणी पिऊन घेतात. एक बॉटल माणूस आरामात पिऊनच जातो. मग याचा परिणाम आपल्या किडनीवर होत जातो. किडनीवर कसा परिणाम होतो मित्रांनो? उभं राहून पाणी प्यायल्यामुळे किडनी आपल्या पाण्याला फिल्टर करत नाही आणि जलद गतीने पाणी किडनीमध्ये गेल्यामुळे हे पाणी फिल्टर होत नाही. मग यामुळे आपल्या शरीरावर परिणाम पडायला लागतो. आता उभं राहून पाणी पिल्याने काय होतं मित्रांनो, की आपल्याला जे काही जॉईंट असतात, हे मनगट आहे, हे गुडघा आहे, आहे ना, हे शोल्डरचे आहेत सांधे, हे सांधे दुखी दिवसेंदिवस वाढायला लागते. मग माणूस कंटाळून जातो. म्हणजेच कंटाळणं याचा अर्थ तो आजाराला सामोरं जातो. म्हणून माणसाने कधीही उभं राहून पाणी प्यायचं नाही. मग आता पाणी प्यायला तरी कसं पाहिजे? आता मी जसं बसून आहे तसं निवांतपणे शांत बसून माणसाने पाणी प्यायला पाहिजे. पाण्यामध्ये 0 कॅलरी असतं मित्रांनो. पाण्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे असतं आणि हे आपल्या शरीराला अत्यंत गरजेचं असतं. प्रत्येक पेशी आणि कोशिकांना ॲक्टिव्ह आणि जिवंत ठेवण्याचं काम आपल्या शरीरावर मध्ये कोण करतं? पाणी. म्हणून पाण्याची कमतरता होता कामा नये. आता राहिला प्रश्न, माणसाने पाणी कधी प्यायला पाहिजे? सकाळी उठल्यानंतर मी दररोज 1 लिटर पाणी पित असतो मित्रांनो. पाणी म्हणजे चूळ न भरता, तोंड धुवायचं नाही, काही नाही, सरळ उठलं का पाणी प्यायचं. मग तुम्हाला सवय नसेल तर अर्धा ग्लास, 1 ग्लास दररोज. मग याच्यामुळे होतं काय, सकाळी सकाळी पाणी प्यायल्यामुळे आपल्या तोंडामध्ये जे काही सलायवा असते त्याला आपण लाळ बोलतो ना, मग ते आपल्या पोटात जातं आणि विष हे आपल्या मलमूत्राद्वारे बाहेर फेकले जातात आणि आतडे जे असते आपलं काय बोलतो आपण लार्ज इंटेस्टाईन, त्यामध्ये जे काही अन्न विष वगैरे जमलेलं असतं ते या पाण्यामुळे बाहेर टाकले जाते. कारण तुम्ही पाणी जर नाही प्यायला आणि अन्न भरपूर खाल्लेलं आहे, मग तुमचं अन्न पचन होणार तरी कसं? आणि दुसरी एक पद्धत आहे पाणी पिण्याची, म्हणजे ते पाणी कधी प्यायला हवं. जेवणाच्या एक तास, लोक बोलतात एक तास, पण तुम्ही जर सकाळी 12 सकाळचं जेवण 11 वाजता करत असाल तर माणसाने 9-9:30लाच पाणी प्यायला हवं. आणि पाणी जेवणानंतर एकच घोट प्यायला पाहिजे. 45 मिनिटे ते 1 तास जेवणानंतर पाणी घेऊ नये. याचं कारण एकच आहे, आग लागलेली आहे एका ठिकाणी कुठेतरी. आपण सकाळी पाणी तापवतो हिवाळ्याच्या दिवसामध्ये, चूल पेटली आहे, वर पाणी तापण्याकरिता पाणी वगैरे ठेवलेलं आहे, सगळं काही व्यवस्थित ठेवलं आहे आणि आपण आग लावली म्हणजे इस्तव पेटवला आणि पाणी तापेल म्हणून एखाद्याने जर पाणी त्यात टाकलं आणि पाणी वरच ठेवून तसंच सोडून निघून गेलो, पाणी आहे तसंच राहणार, कारण त्याच्याखाली आगच नाही. जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा आपल्या पोटामध्ये अन्न प्रक्रियेचं म्हणजे अन्नपचन प्रक्रिया चालू असते. मग अशा वेळेला माणसाने जेवणानंतर पाणी 45 मिनिटे कमीत कमी आणि जास्तीत जास्त 1 तासानंतर पाणी प्यायला हवं. आणि पाणी थंड, अतिथंड पाणी पिऊ नये. याच्यामुळे लिव्हर जे आहे आपलं ते लिव्हर कमकुवत होत जातं. आणि गरम पदार्थाचं सेवन केल्यानंतर, म्हणजे ते पदार्थ असतं किंवा द्रव असतो, चहा, कॉफी अशा स्वरूपात जर आपण काही घेतलं असेल त्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. यामुळे दात दुखी, हिरडे दुखी आहे ना, ह्या समस्या उद्भवतात. आणि पाणी कमी झाल्याने मेंदूलासुद्धा आजार होऊ शकतो मित्रांनो. मग पाणी कधी प्यायचं नाही, एकतर जेवणानंतर लगेच प्यायचं नाही आणि रात्री झोपतानासुद्धा जास्त पाणी पिऊ नये. याचं कारण आपल्या किडनीवर लोड पडतं मित्रांनो, त्यामुळे वारंवार बाथरूमला जाण्याची गरज आपल्याला राहणार नाही. आता तुम्ही बोलाल आम्ही दररोज जास्तच पाणी पितो. 3 लिटरहून अधिक पाणी कुणीही पिऊ नये. याहून अधिक जर पाणी तुम्ही घेत असाल, आपल्या रक्तातलं सोडियम जे असतं ते कमी होत जातं.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा. माहिती आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मी भेटतो तुम्हाला उद्याला एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.